नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एक्झाम पॉईंट या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. रेल्वे एक्झाम सिरीजमधील मराठा साम्राज्याबद्दल आपण आज इतिहास बघणार आहोत. याच्या अगोदर आपण प्राचीन इतिहास आणि मध्ययुगीन इतिहास बघितला. ते व्हिडिओची लिंकसुद्धा आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. भारतीय रेल्वेच्या आगामी सर्व होणाऱ्या परीक्षेसाठी हे महत्त्वाचे मुद्दे आहेत, ते सर्व विद्यार्थ्यांनी बघावे. आज आपण छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्या मराठा साम्राज्याविषयी म्हणजे पेशव्यांच्या शेवटच्या पेशव्यापर्यंत माहिती बघणार आहोत. तर ही माहिती अत्यंत महत्त्वाची आहे, तरी सर्व विद्यार्थ्यांनी पूर्ण व्हिडिओ बघावा ही नम्र विनंती. छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल माहिती. मराठा साम्राज्याची तेव्हा 18व्या शतकाच्या सुरुवातीला आधुनिक भारताच्या मोठ्या भागावर वर्चस्व गाजवत होता. मराठे हा पश्चिम दख्खनच्या पठारावरील मराठी भाषिक योद्धा गट होता, ज्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. 1674मध्ये मराठा राजवटीची औपचारिकताला सुरुवात झाली. म्हणजे 1674 पासून मराठा साम्राज्याची जी राजवट आहे तिला कशी झाली, सुरुवात झाली. हिंदुस्थानातील इतिहासात कालखंडात मराठी सत्तेच्या परमप्रभुत्वाचा कालखंड म्हणून इतिहासकारांनी गौरवलेला आहे. साम्राज्याच्या प्रदेशांनी 250 दशलक्ष एकर किंवा दक्षिण आशियातील एक तृतीयांश भाग व्यापला होता. म्हणजे मराठा साम्राज्याचा हा 250 दशलक्ष एकर असा हा साम्राज्य होतं की जे छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य उभारलेलं होतं. इसवी सन 1627च्या दरम्यान संपूर्ण भारतावर मुघलांचे आधिपत्य होते. उत्तरेला शहाजहाँ, विजापूरला मोहम्मद आदिलशाह आणि गोलकोंड्याला अब्दुल कुतुबशहाचा साम्राज्य होतं. आपण यांच्याविषयी माहिती मागील व्हिडिओमध्ये बघितली होती. समुद्रकिनारे पोर्तुगीजांच्या ताब्यात होते. अनेक मराठी सरदार नोकरीस होते. अशावेळी 17व्या शतकाच्या मधल्या शिवाजीराजांनी महाराष्ट्रात स्वराज्य स्थापनेचा प्रारंभ केला आणि आदिलशाह, कुतुबशाह व मोगल इत्यादींना आपल्या पराक्रमाने जेरीस आणले. हे सर्वांना माहीतच आहे. महाराष्ट्राचे कोकणपट्टी व इतर प्रदेश पदक्रांतात करून त्यांनी अनेक किल्ले घेतले. काही नवीन बांधले आणि जुन्यांची दुरुस्ती करून ते नवीन करण्याचा प्रयत्न केला. पुढे त्यांनी स्वतंत्र राज्याची स्थापना केली आणि स्वतः 6 जून 1674मध्ये राज्याभिषेक केला. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक हा 6 जून 1674मध्ये झाला होता. प्रशासनाच्या सोयीसाठी अष्टप्रधान मंडळसुद्धा त्यांनी नेमले होते. त्यांनी गट, कोट, आरमार, पायदळ, घोडदळ वगैरे संबंधित शिस्ती घालून सर्व बंदोबस्त हा शिस्तीत होता. त्यामुळे स्वराज्य स्थापना झाल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्यकारभारसुद्धा अष्टप्रधान मंडळांच्या याच्यावर चालत होता. शिवाजी महाराजांनी जनतेत सुरक्षिततेची भावना निर्माण करून तसेच कार्यक्षम प्रशासन आणि शक्तिशाली शासन निर्माण करण्याची मुहूर्तमेढ म्हणजेच सर्व गोष्टी हाती घेतल्या होत्या की आता प्रशासनाला एकदम सुरक्षितमध्ये देण्यासाठी त्यांनी शक्तिशाली प्रशासन असे निर्माण केले होते. त्यांच्या नेतृत्वाखाली, त्याच्या मार्गदर्शनाखाली सर्व शासन स्थिरावले होते. पण शिवाजी महाराजांच्या मृत्यूसमयी म्हणजेच 4 एप्रिल 1680मध्ये जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा देहांत त्यानंतर पुढील अंतर्गत होते. जुन्नरच्या दक्षिणेकडील मावळ, खोरी, वाई, सातारा, पन्हाळा, दक्षिण कोकण, वांगलान, त्र्यंबक, उत्तर कर्नाटकाचा काही भाग, कोल्हा, कोप्पळ, वेल्लोर, जिंजीर इथे ताब्यात किल्ले सुमारे 300 किल्ले शिवाजी महाराजांच्या ताब्यात होती. छत्रपती शिवाजी महाराज हे एक महान भारतीय राजा आणि रणनीतिकार होते, ज्यांनी 1674 म्हणजे पश्चिम भारतामध्ये मराठा साम्राज्याचा पाया घातला होता. त्यांच्यासाठी महाराजांना मुघल साम्राज्याचा राजा औरंगजेब याच्याशी युद्ध करावे लागले होते. फक्त एकच नाही तर विजापूरचा आदिलशाह आणि इंग्रज यांच्याशी सुद्धा त्यांनी युद्ध झाले होते. 1674मध्ये महाराजांवर रायगड येथे राज्याभिषेक झाला आणि ते मराठा साम्राज्याचे छत्रपती बनले होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या शिस्तबद्ध सुव्यवस्थित प्रशासकीय तुकड्यांच्या मदतीने एक कार्यक्षम पुरोगामी प्रशासन प्रदान केले आणि त्यांनी युद्धविज्ञानात नवीन पूर्ण गोष्टी आणि गगनिक युद्धांची एक नवीन शैली म्हणजे शिवक्षेत्र विकसित केली होती. त्यांनीच प्राचीन हिंदू राज्य आणि शिष्टाचार पुनरुज्जीवित केले होते. त्यात बघणार आपण छत्रपती संभाजी महाराजविषयी की जे छत्रपती शिवाजी महाराज यांचे पुत्र होते. छत्रपती शिवाजी महाराज यांना दोन मुलं होती, एक संभाजी महाराज आणि एक राजाराम महाराज. थोरला मुलगा संभाजी महाराज होते. त्यांना दरबारामध्ये जे लोक होते किंवा जे सत्ता होती ते सर्व लोक त्यांना लोकप्रिय होते. एक सक्षम राजकारणी आणि महान योद्धा असण्याचे असे त्यांना संबोधले जाते. 1681मध्ये छत्रपती संभाजी महाराज यांचा राज्याभिषेक झाला. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांनी जे साम्राज्य उभं केलं होतं त्याची पायाभरणी आणि विशेष म्हणजे त्याच्यामध्ये वाढ करण्याचा सुद्धा प्रयत्न केला आणि सर्व जे छत्रपती शिवाजी महाराजांनी नियम आखले होते त्यांची सुद्धा अंमलबजावणी त्यांनी केली होती. संभाजी महाराजांनी यापूर्वी पोर्तुगीज व म्हैसूरच्या चिक्का देवराय यांचा पराभवसुद्धा त्यांनी केला होता, हे सुद्धा महत्त्वाचं आहे. राजपूत मराठा युती, दख्खन सल्तनत नष्ट करण्यासाठी मुघल सम्राट औरंगजेब स्वतः 1682मध्ये दक्षिणेकडे निघाला. त्यावेळेस सुद्धा त्यांनी त्याच्यासोबत दोन हात केले होते. त्यांच्या संपूर्ण शाही दरबार प्रशासन आणि सुमारे 40 लाख सैन्यासह त्यांनी विजापूर आणि गडापूरच्या सुलतानांवर विजय मिळवला होता. त्यानंतर 8 वर्षात संभाजी महाराजांनी मराठ्यांचे नेतृत्व केले. औरंगजेबाकडून कधीही लढाई किंवा किल्ला गमावला नाही. औरंगजेब जवळजवळ युद्ध हरला होता. तथापि 1689मध्ये संभाजी महाराजांवर विश्वासघात करणाऱ्या संभाजींच्या नातेवाईकांच्या मदतीने औरंगजेबाने संभाजी महाराजांना ठार मारले, ते आपल्या सगळ्यांना माहिती आहे. जे परीक्षा दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचे मुद्दे आहेत ते या आपल्या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. यातच मराठा साम्राज्याविषयी डिटेल माहिती सर्वांना माहितीच आहे, परंतु रेल्वे भरतीच्या अनुषंगाने जे महत्त्वाचे आहेत ते आपण या क्लासमध्ये घेतलेले आहे. आता आपण बघणार आहोत छत्रपती राजाराम महाराज आणि ताराराणी यांच्याविषयी माहिती. तर छत्रपती राजाराम महाराज हे संभाजी महाराजांच्या मागून त्यांचे सावत्र भाऊ हे महाराष्ट्राचे राजे झाले. त्यांना पकडण्याचा औरंगजेबाने घाट घातला. मोगल सेनापती जुल्फर खान याने राजधानी रायगडला वेढा घालून तो आपल्या ताब्यात आणला व संभाजी राजांची राणी येसुबाई आणि छत्रपतीचे पुत्र होते शाहू महाराज यांना त्यांनी कैद केलं होतं. हे सर्वांना माहिती आहे की छत्रपती संभाजी महाराज यांची जी राणी होती येसुबाई आणि पुत्र जो होता शाहू यांना मुघल म्हणजे औरंगजेबाच्या ताब्यामध्ये कैद होते. तत्पूर्वी राजाराम महाराज तिथून निसटून गेल्यानंतर मराठी राज्यास कारभार पाहू लागले. हे पाहून मोगलांनी राजाराम महाराजांना पकडण्यासाठी जंजिरा किल्ल्याला वेढासुद्धा घातला होता. तो वेढा 7 वर्षे चालला होता. हे सुद्धा महत्त्वाचं आहे. त्या मदतीस संताजी घोरपडे, धनाजी जाधव आणि रामचंद्र अमात्य आणि शंकराजी नारायण हे सर्व जे मावळे होते त्यांनी धोरणांनी महाराष्ट्र आणि दक्षिण वायुवेगाने सैनिकांच्या मोहिमा काढून मोगल फौजेत जेरीस आणले. जंजियाच्या पाडावापूर्वी 1698मध्ये राजाराम महाराज महाराष्ट्रात आले होते. म्हणजे जंजियाचा जेव्हा पाडवा झाला होता त्यावेळेस 1698मध्ये राजाराम महाराज महाराष्ट्रात आले होते. तर त्यामुळे मराठ्यात जोम चढून त्यांनी मोगलांकडून बराच मुलूख पुन्हा जिंकून घेतला. अतिश्रमाने राजाराम महाराज 2 मार्च 1700 रोजी सिंहगडावर मृत्यू पावले. ही गोष्टसुद्धा अत्यंत महत्त्वाची आहे की त्यांच्या पश्चात महाराणी ताराबाई आणि त्यांचा मुलगा शिवाजी म्हणजे दुसरा शिवाजी याने गादीवर बसून त्यांच्या नावाने राज्यकारभार सुरू केला आणि मोगलांशी चाललेला लढा जुन्या मातब्बर सरदारांच्या मदतीने नेटाने चालविला. औरंगजेब अहमदनगरजवळ भिंगार येथे दारुण निराशेत मरण पावल्याने त्यांनी मोगल फौजेत तर परतावल्या. दक्षिण औरंगजेब पुत्र आझमशाह याने आपल्या कैद असलेल्या संभाजी महाराजांचा पुत्र शाहू महाराज यांना मोगलांना मदत करण्याचा करार दिला आणि सुटका केली. याच करारावर ताराबाई आणि मोगलांशी सख्य करण्यास तयार झाल्या होत्या, पण त्यांचे म्हणणे मान्य न झाल्याने महाराष्ट्रात पुढे 24 वर्षे यादवी युद्ध चालू राहिले. हे सुद्धा महत्त्वाचे आहे.
आता बघणार आपण छत्रपती शाहू महाराज म्हणजेच छत्रपती संभाजी महाराज यांचे पुत्र. 1707मध्ये सम्राट औरंगजेबाच्या मृत्यूनंतर संभाजी महाराज यांचे पुत्र म्हणजेच मुलगा छत्रपती शाहू महाराज यांना मुघल सम्राट बहादूर शाह यांनी सोडले. त्यांनी ताबडतोब मराठांची गादी स्वीकारली आणि त्यांनी ताराबाईला मुलाला आव्हान दिले. यामुळे मुघल मराठा युद्धांचे लगेच त्रिकोणी प्रकरण झाले. त्यामुळे सातारा आणि कोल्हापूर राज्य म्हणजे 1707मध्ये अस्तित्वात आले. म्हणजे मराठा साम्राज्याचे दोन भाग झाले. त्यामध्ये मराठा राजवटीत वारसा हक्कावरून 1710मध्ये दोन स्वतंत्र रियासतमध्ये अखेरीस 1731 म्हणजे वारणा करारामुळे पुष्टी केली. तर ज्यावेळेस यांचे दोघांचे मराठा साम्राज्य दोन भाग झाले, त्यावरून त्यांच्या वारसा हक्कावरून 1310 आणि 1331 मध्ये वारणा करार झाला होता. त्यामध्ये 1313 ते मध्ये फारुख सियारने मुघल सम्राट घोषित केले आणि बोली सय्यद म्हणून ओळखल्या जाणाऱ्या दोन भावांवर मोठ्या प्रमाणात अवलंबून होती. तर या दोन्ही याच्यामध्ये अलाहाबाद जो फारुख खान जो अलाहाबादचा राज्यपाल होता आणि दुसरा पठाणचा राज्यपाल सुद्धा होता, त्याने भाऊ बहादर शाहूंना पकडले आणि सय्यद आणि शाहूचे नागरिक प्रतिनिधी पेशवे बाळाजी विश्वनाथ यांच्यातील वाटाघाटीने मराठ्यांना बादशाहीचा विरोधात सूड उगवला. म्हणजे जो बादशाह जो चालून आला होता यांच्यावरती आक्रमण करण्यासाठी दोघं भावांचे युद्ध पाहून ते त्याला शाहू महाराज आणि बाळाजी विश्वनाथ यांच्या बरोबर माहिती आपण पुढे बघणार आहोत. त्यांनी याला विरोध केला व त्याच्याविरुद्ध मराठा साम्राज्याचा सूड उगवला. तर मराठा साम्राज्याचा जनक असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांनी 1674मध्ये राज्याभिषेक झाल्यानंतर जे अष्टप्रधान मंडळ उभे केले होते त्याच्यामध्ये मोरोपंत पिंगळे यांची नेमणूक पेशवे म्हणून यांना नेमले होते आणि असले तरी सोनोपंत डबीर हा पहिला पेशवा असल्याचे मानले जाते. पेशव्यांचे कार्य व अधिकार हे मुख्य प्रधानासमक्ष होते. छत्रपती शिवाजी महाराजांचे पदाचे सन 1674मध्ये पंतप्रधान असे नामांतरण केले होते. भट घराण्यातील पंतप्रधान म्हणजे पहिला बाजीराव पेशवा हा भट म्हणजे बालाजी विश्वनाथ आणि त्यांचे पुत्र पहिला बाजीराव यांचा ताकदवान व शूर पेशवा होता. त्यांच्या काळात मराठ्याचे संपूर्ण भारतीय उपखंडात वर्चस्व गाजवत होते. चला तर बघूया आपण आता पेशव्यांविषयी माहिती. तर बाळाजी विश्वनाथ पेशवा यांचा कार्यकाळ हा 1774 ते 1720 पासून होता. पण नंतर पेशवे हे बाळाजी विश्वनाथ पराक्रम योद्धा आणि साम्राज्याचे पहिले पेशवे म्हणून यांची ओळख निर्माण होते. पण 1660 म्हणजे परशुराम पंत भट छत्रपती शिवरायांचे कारकून सेवेत दाखल झाले, म्हणजे त्यांचे वडील. पण त्यांच्यानंतर सन 1619 ते 1703 म्हणजे पुणे प्रांतात बाळाजी विश्वनाथ यांनी आपली सुभेदारी गाजवली होती. पण ऑक्टोबर सन ऑक्टोबर सन 1707च्या खेडच्या निर्णायक लढाईत सेनापती धनाजी जाधव यांना थोरल्या धन्याविरुद्ध न लढण्या बाळाजीरावांनी सुद्धा सल्ला दिला होता आणि मार्गदर्शन सुद्धा ते पुढील सेनापती यांनी सरदारांना करत होते. पण सेनापती धनाजी जाधव आणि शाहू महाराज यांची भेट सेनापती धनाजी जाधव यांच्या बाळाजी विश्वनाथ शाहू महाराजांच्या सेवेत दाखल झाल्याने खेडची लढाई हे सातारा शाहू महाराजांनी काबील केली होती. म्हणजे जे बाळाजी विश्वनाथ होते यांनी शाहू महाराजांना सेवेत दाखल होऊन त्यांना जे मार्गदर्शन केले आणि त्यांच्यासोबत जी युद्धनौका चालवली त्याच्याबद्दल साताऱ्याची जी लढाई होती खेडची ते शाहू महाराज जिंकले होते. त्याच्यानंतर पहिला बाजीराव यांचा कार्यकाल जो होता 1700 ते 1740 पर्यंत चालला. पण बाजीराव आपले वडील पहिले पेशवे बाळाजी विश्वनाथ भट यांच्यानंतर सैन्यात अनेक कला विद्या होत्या. बाळाजी विश्वनाथ हे असे योद्धा होते की त्यांनी वयाच्या 19व्या वर्षी पूर्ण बाजी बादशाहीच्या नाकामध्ये दम केला होता. पण उत्तर हिंदुस्थानात मराठी सत्तेचा हातपाय रोवण्यासाठी त्यांनी शक्य ते प्रयत्न केले होते. वेगवान हालचाल युद्ध कौशल्याचा महत्त्वाचा भाग असणारा हा व्यक्तिमत्व म्हणजे पहिला बाजीराव पेशवा हे होते. तर पहिल्या बाजीरावानेच पुण्याला शनिवारवाडा सुद्धा बांधला होता आणि साताऱ्याच्या राजगादीने इतकेच पुण्याला मिळवून दिले होते. म्हणजे पुण्याला जे शनिवारवाडा आहे तो सध्या पहिल्या बाजीरावाने सुद्धा बांधला होता. पण दिल्लीचा वजीर मोहम्मद खान बंगेश यांनी बुंदेलावर चालून आल्याने त्याला शरणागती सुद्धा याने सुद्धा पार शरणागती सुद्धा पत्करायला लावली होती. म्हणजे तो दिल्लीचा वजीर मोहम्मद खान बंगेश छत्रसाल बुंदेलवर चालून आल्याने त्याला सुद्धा युद्धामध्ये शरणागती पत्करायला पहिल्या बाजीरावाने लावली होती. पण चिमाजी अप्पा हा बाजीरावांचा धाकटा भाऊ यांनी देखील कोकण किनाऱ्यावर मराठी सत्तेचा भगवा फडकवला होता आणि बाजीरावाने दिल्लीस आणि चिमाजीने पोर्तुगीजांना त्यांची जागा दाखवली होती. म्हणून पोर्तुगीजांकडून चिमाजी अप्पा याने 7 शहरे, 4 बंदरे, 2 लढाऊ टेकड्या आणि 340 गावे जिंकून घेतल्याने उल्लेख मिळतो. पण वसईची लढाई ही चिमाजीला कीर्तीच्या अत्युच्च शिखरावर घेऊन गेली. त्याची जाणीव घेऊन चिमाजीने वसईजवळ वज्रेश्वरी देवीचे सुंदर मंदिर बांधले आहे. नानासाहेब पेशवे. बाळाजी बाजीराव उर्फ नानासाहेब पेशवे हे थोरले बाजीराव पेशवे यांचे पुत्र होते. त्यांनी मराठा साम्राज्याचे हे तिसरे पेशवा. त्यांच्याच काळात मराठा साम्राज्याने यशाचे उत्तुंग शिखर गाठले आणि मराठ्यांचे अटकेपार झेंडे लावले. नानासाहेबांनी पुणे शहराच्या उन्नतीसाठी खूप योगदान केले आहे. 25 जून 1740 रोजी छत्रपती शाहू महाराजांनी पेशव्यांची वस्त्रे साताऱ्याला दरबार प्रदान केली. त्यांच्या पेशवाईच्या काळात मराठा साम्राज्याचे वारसे धरले. मराठ्यांनी उत्तर भारतात जरब बसवली आणि साधारणतः 1760 मध्ये आसपास मराठा साम्राज्याने भारतीय खंडात एक बलाढ्य अशी ताकद निर्माण केली. पण 1761च्या तिसऱ्या पानिपतच्या युद्धामध्ये मराठ्यांना झालेला पराभव हा त्यांच्या सोनेरी कारकिर्दीला डागाळून टाकणारा ठरला. त्याच पराभव धक्क्याने 23 जून 1661 रोजी त्यांचा मृत्यू झाला.
श्रीमंत थोरले माधवराव पेशवे यांचा जो कार्यकाळ आहे हा 1745 ते 1772च्या दरम्यान आहे. त्यांचे बाळाजी, बाजीराव, विश्वराव किंवा माधव नारायणराव असे सुद्धा तीन पुत्र होते. विश्वासराव हा पानिपतच्या तिसऱ्या युद्धात पडल्यामुळे माधवरावास पेशवाईचे वस्त्र मिळाले. त्यांनी वस्त्रे मिळाले म्हणजे राज्यकारभार त्यांनी चालवला. त्यावेळी त्यांनी रघुनाथराव यांना कारभार पाहू लागला. वास्तविकपणे माधवराव हा जरी अल्पवयीन होता तरी तो बुद्धिमान असल्यामुळे त्यांना पेशवाईच्या घडामोडीमधली सर्व माहिती होती आणि राज्यकारभार चालवायची चतुराई होती आणि जे सैन्य परबळ आहे त्याची सुद्धा त्यांना माहिती होती. माधवरावांनी उत्तरेमध्ये मराठ्यांचे प्रभुत्व स्थापित केले आणि पानिपतच्या लढाईमध्ये झालेला पराभव, त्यातून मराठी सत्ते झालेली मानहानी भरून काढण्यासाठी त्यांनी सर्व जनतेस आणि सैनिकांना उठून उभं करण्याचे कामसुद्धा माधवराव पेशवे यांनी केले. पण मराठ्यांच्या इतिहासात एक प्रामाणिक, जिद्दी व प्रशासकीय दक्ष असा शासक म्हणून माधवरावांचा उल्लेख केला जातो. नाना फडणवीस, रामशास्त्री प्रभुणे हे सुद्धा न्यायाधीश यांच्या काळामध्ये तयार झाले. प्रजेला न्याय मिळवा आणि न्यायाच्या खात्यात सुधारणा माधवरावांनी केली. तोफा, दारुगोळा बनवण्याचे कारखाने त्यांनी सुरू केले. हे सर्व कार्यकाळ हा माधवराव पेशवे यांच्या काळामध्ये झाला. आता बघणार सवाई माधवराव किंवा माधवराव नारायणराव पेशवे. तर यांचा कार्यकाळ 1474 पण चालू होते. म्हणजे किल्ले पुरंदरच्या मराठा साम्राज्यात शनिवारवाडा, पुणे मराठा साम्राज्य आणि साम्राज्याचा पेशवा यांच्यामध्ये पंतप्रधान होते. 1782 1715 या काळामध्ये त्यांनी मराठ्यांची सर्व पेशवाईची सूत्रे सांभाळली होती. रघुनाथरावांच्या कारस्थानातून हत्या झालेल्या पेशवा नारायणरावांचा हा पुत्र होता. सातारा दरबाराच्या संकेतानुसार पराडूत पेशव्यांचे पुत्र पुढील वारसदार ठरत असल्यामुळे माधवराव नारायणरावांचा पेशवा दरबारावर कायदेशीर हक्क होता. परंतु नारायणरावांच्या हत्येनंतर पेशव्यावर हक्क सांगणाऱ्या रघुनाथरावांवर पुणे दरबारातील बारभाईंनी पेशवेपदापासून दूर ठेवले व माधवरावांना नारायणास साताऱ्याच्या छत्रपतीकडून पेशव्याचे वस्त्र देऊन पेशवेपदावर बसवले होते. तर पदारूढ होण्यापूर्वी माधवराव नारायणराव अल्पवयीन असल्यामुळे प्रारंभी नाना फडणवीस कारभारी म्हणून कामकाज पाहत होते. दुसरा बाजीराव यांचा कार्यकाळ हा 1775 ते 1851 झाला. पण यांचे कार्यकाळ एवढे विशेष नव्हते. मराठा साम्राज्यातील उतरती कळा यांच्याच राज्यात लागली. दुसरे इंग्रज मराठा युद्धानंतर शिंदे होळकरांचा बराचसा प्रदेश इंग्रजांनी बळकावला होता. त्यामुळे त्यांनी पेंढाऱ्यांच्या इंग्रजांच्या प्रदेशात जाऊन लूट करण्यासाठी उत्स्फूर्त केले. पण पेंढाऱ्यांनी इंग्रजांना एकामागून एक खिळी लुटायला सुरुवात केली. या उपद्रवाला कंटाळून इंग्रजांनी त्यांचा बंदोबस्त करण्यासाठी पेशव्यांकडे काही मराठी प्रमुख सरदारांकडे मदत मागितली. पण जवळपास सर्वच मराठी सरदारांनी पेंढाऱ्यांबद्दल सहानुभूती असल्यामुळे त्यांनी सरळ नाकारले.
त्यामुळे पेशव्यांना आणि इंग्रजांमध्ये सतत धुसफूस चालूच राहिल्यामुळे इंग्रज कैदेत असलेल्या त्र्यंबकजी डेंगळे यांची सुद्धा सुटका याच्यामध्ये घडून आली. पण इंग्रजांनी बाजीरावास त्र्यंबकजी डेंगळे यांच्या कैदी द्या अशी मागणी परत परत करूनही बाजीरावांनी त्यांना हुडकावून लावल्यामुळे शेवटी इंग्रजांनी अनेक तहांना अटी कंटाळून 1817ला बाजीराव पेशव्यांनी सरदार बापू गोखले, कारभारी मोर दीक्षित यांना हाताशी धरून त्र्यंबकजी डेंगळे तसेच शिंदे, होळकर, भोसले यांच्या बळकावर इंग्रजांविरुद्ध युद्धा घोषणा केली आणि तिसरे इंग्रज मराठा युद्ध सुरू झाले. तिसरे इंग्रज मराठा युद्ध सुरू झाले आणि याच्यामध्ये पेशव्यांचा राज झाला. असेच पुढील इतिहासाशी संबंधित किंवा सामान्य ज्ञानाशी संबंधित लेक्चर बघण्यासाठी आणि MCQचा सराव करण्यासाठी Exam Point यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आणि या सर्व क्लासेसच्या नोट्स बघण्यासाठी आमच्या Exam Point या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा, जेणेकरून तुम्हाला सर्व नोट्स भेटतील. जय महाराष्ट्र, जय शिवराय.